कॉमेडीच्या अचूक टायमिंगसाठी अभिनेते Ashok Saraf यांना ओळखलं जातं. त्यांनी अनेक हिंदी आणि मराठी चित्रपटांमध्ये काम केलं आहे. मात्र अनेक चित्रपटांमध्ये त्यांच्या शर्टची सर्वात वरची दोन बटणं उघडी दिसतात. त्यामागे एक रंजक कारण आहे. Ashok Saraf यांनी अनेक चित्रपटात प्रेक्षकांच्या कायम लक्षात राहतील अशा भूमिका साकारल्या, ज्यामध्ये अशी ही बनवाबनवी, माझे पती करोडपती, धूमधडाका, निशाणी डावा अंगठा असे अनेक मराठी चित्रपटांची नावं सांगता येतील. मराठी चित्रपटांप्रमाणेच त्यांनी हिंदी चित्रपटांमध्ये देखील भूमिका केल्या आहेत. Ashok Saraf यांच्याकडे असलेल्या विनोदाच्या अचूक टायमिंगची नेहमीच चर्चा होत असते. त्याच जोरावर त्यांनी प्रेक्षकांना खळखळून हसवलं. मात्र ते आणखी एक गोष्टीसाठी अनेकदा चर्चेत आले. चित्रपटामध्ये भूमिका करताना नेहमी त्यांच्या शर्टची वरची दोन बटन उघडी असतात, पण असं का, हा अनेकांना प्रश्न पडतो. Ashok Saraf यांना एका चित्रपटाची ऑफर मिळाली होती. मात्र त्यावेळी त्यांना एक शर्ट घालण्यासाठी देण्यात आला. मात्र तो शर्ट त्यांना व्यवस्थितरित्या बसत नव्हता. त्यामुळे त्यांना अनकम्फर्टेबल फील होत होतं. त्यामुळे त्यांनी शर्टचं वरचं एक बटन ओपन केलं आणि त्यांना थोडंसं कम्फर्टेबल वाटलं. त्यानंतर त्यांनी आपल्या शर्टचं आणखी एक बटन ओपन केलं आणि त्यानंतर त्यांना जास्तच कम्फर्टेबल वाटायला लागलं. त्यानंतर या चित्रपटाचं चित्रीकरण Ashok Saraf यांच्या त्याच लुकमध्ये करण्यात आलं. त्यांनी आणखी काही चित्रपटांमध्ये हा लुक ठेवला. पुढे प्रेक्षकांना Ashok Saraf यांचा हाच लुक पाहायची सवय झाली. त्यामुळे Ashok Saraf हे त्यांच्या अनेक चित्रपटांमध्ये आपल्या शर्टची वरची दोन बटणं उघडी ठेवलेले दिसतात.